आकर्षणाचा सिद्धांत काम न करायचे कारण नंबर 5. तुम्ही मनोरंजन म्हणून जे बघता, जे ऐकता, ते सगळं तुमच्या अवचेतन मनात जाऊन बसत असतं, रुजू होत असतं. तुम्ही जर खूप जास्त दुःखातली गाणी ऐकत असाल, मनोरंजन म्हणून का होईना पण ऐकत असाल, तर ते तुमच्या अवचेतन मनात जाऊन बसतं आणि ते हेच धरून बसतं की तुम्हाला अशाच प्रकारची गाणी आवडतात आणि कुठेतरी तुमच्या आयुष्यात तशाच गोष्टी घडायला सुरुवातही होते. कधीतरी ह्याच गोष्टीचा शांतपणे विचार करा, तुमच्या लक्षात येईल. तुम्ही जर खूप जास्त असे कार्यक्रम बघतात ज्याच्यात कटकारस्थानं, भांडणं किंवा खूप जास्त गुन्हेगारी वगैरे असं काही दाखवत असतील, ते तुमच्या अवचेतन मनात जाऊन बसतं. तुमचं आयुष्य तसंच होत जातं. तुम्हाला तशीच माणसं भेटत जातात तुमच्या आयुष्यात, अशीच लोकं तुम्ही आकर्षित करता, कारण ते तुमच्या अवचेतन मनात जाऊन बसतं आणि मग कुठेतरी आयुष्य तुमचं एक खडतर होत जातं, नकारात्मक बनत जातं. जरा या गोष्टीचा विचार करा, नक्कीच तुमच्या बऱ्याचशा गोष्टी लक्षात येतील. धन्यवाद.